सांगली जिल्ह्यात दोन
मी त्या ठिकाणी आता मागतोय.
कोणती होती? जत, मिरज, जत म्हणजे दोनच दोन जागांचा आग्रह आपला राहणार.
जत आणि मिरज हो आमचा असणार आहे. त्यात आता जे वरिष्ठांचं त्यावेळेला ठरेल त्याप्रमाणे ज्या जागा मिळतील ते मिळतील आम्हाला.
प्राथमिक काय बोलणी वगैरे झाली?
नाही, प्राथमिक आमच्या आता लोकसभेला आम्हाला त्यावेळेला विचारलं तुमचं काय भूमिका, आम्ही सांगितलं आमची भूमिका आम्हाला आता काही जागा नको आहे, मात्र विधानसभेला आम्ही वाढीव जागा मागणार, ज्या आम्ही लढवलेत मतदारसंघ त्याच्यावरच आम्ही क्लेम करणार.
तुम्हाला दोन्ही मतदान मतदारसंघ दिले तर उमेदवार तुमचे फायनल आहेत का? तयार आहे
निश्चित सगळ्यांनी सगळ्यांचे केलेले आहेत.
मिर- मिरजेसाठी मिरजेसाठी कोणी नवीन
नाही नाही.
मिरजेतून कोण? मिरजेतून कोण?
चेहरा आहे काय समोर? हो दादा, मिरजेसाठी काही नवीन चेहरा आहे का?
हा, मिरजेतून कोण?
भाजपच्या शिवसेनेत घेणार आहे का तुमच्या जनसुराज्यमध्ये घेणार आहे का जनसुराज्यामध्ये?
जनस्वराजचा पक्ष.
नाही नाही, त्यावेळेला जनसुराज्य होणार नाही ना.
आयात उमेदवार असणार.
भाजप, हा भाजपचा जो उमेदवार सगळे तेच असणार उमेदवार त्या.